श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मी गौरव, तुम्ही पाहत आहात marathi tales channel. स्वामी सांगतात की जर हे सात संकेत तुम्हाला दिसत असेल तर तुमच्या घरात लवकरात लवकर सुख नांदेल. एक, विनाकारण देवाचा वेड लागणे. स्वामी सांगतात की नकळतपणे तुमचे मन हे देवाकडे आणि त्याच्या भक्तीकडे वळत असेल तर तुमच्या घरातले सगळे दुःख, दारिद्र्य आणि वाईट गुण निघून तुमच्या घरात सुख समृद्धी नांदणार आहे. दोन, ब्रह्ममुहूर्तावर उठणे. स्वामी सांगतात की तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावर उठत असाल तर तुमचे सगळे दोष संपून तुमच्यात व तुमच्या घरात सुख व चांगले आरोग्याची प्राप्ती होणार आहे. तीन, गायचे वासरू किंवा गाय तुमच्या दारात किंवा अंगणात येऊन जेवणे. स्वामी सांगतात की गायीमध्ये तेहतीस कोटी देव आहे आणि गाय ही एक आईच्या ममतेने सगळ्यांकडे पाहत असते. त्यामुळे जर गाय किंवा तिचे वासरू तुमच्या दारात किंवा अंगणात येऊन जेवत असेल तर तुमचे दारिद्र्य संपून तुमच्याकडे आनंदाचे दिवस चालून येणार आहे आणि तुमच्याकडे अन्नाचा कधीही अभाव पडणार नाही. चार, लहान बाळाचे तुमच्याकडे येणे. स्वामी सांगतात की लहान मुलं हे देवाघरचे फुले असतात आणि जसं देवाला समजतं की कोण पापी आहे आणि कोण चांगले, त्याचप्रमाणे लहान मुलांचं पण मन हे शुद्ध असतं, त्यामुळे ते कोणाकडेही जात नाही. पण जर कुठलेही लहान मूल तुमच्याकडे येत असेल किंवा तुम्हाला बघून हसत असेल तर समजा की तुमच्यातले वाईट गुण जात आहेत आणि तुमच्या मनात प्रेम निर्माण होत आहे. त्यामुळे तुम्ही संपत्ती आणि शांतीला आकर्षित करत आहात. पाच, विनाकारण मन शांत राहणे किंवा प्रफुल्लित राहणे. स्वामी सांगतात की मन जर अशांत असेल तर तिथे तेहतीस कोटी देवांचा निवास असून पण ते एका नरकापेक्षा कमी नाही. त्यामुळे तुमचा मन शांत आहे असं वाटत असेल आणि तुम्हाला हे तीन चार दिवसापासून जाणवत असेल तर समजून घ्या की तुमचे मानसिक आणि शारीरिक शक्ती प्रबळ झाली आहे. ह्या गुणामुळे तुम्हाला तुमच्या कुठल्याही कामात यश नक्कीच मिळणार आहे. सहा, तुमच्या घरात कुठल्याही पक्षी किंवा प्राण्यांचा जन्म होणे. स्वामी सांगतात की जर तुमच्या घराजवळ पक्षींचा थवा किंवा त्यांचा किलबिल ऐकू येत असेल किंवा मांजरीने तुमच्या घरात त्यांच्या पिल्लाला जन्म दिला असेल तर ह्यापेक्षा सुखद कुठलाही संकेत असू शकत नाही. कारण प्राणी आणि पक्षी हे नकारात्मक शक्तीला माणसांच्या पेक्षा किंवा माणसांअधिक त्यांना लवकर समजते. त्यामुळे पक्षी आणि मांजराने तुमच्या घरात जन्म देणे किंवा पक्षाने तुम त्यांचे घरटे तुमच्या घराजवळ बांधणे हे जे संकेत आहे की तुमचे स्वप्न लवकरात लवकर पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या घरात कुठलीही आनंदाची गोष्ट येणार आहे. सात, तुमच्या इच्छा असलेली गोष्टी नकळतपणे पूर्ण होणे किंवा अपेक्षा नकळतपणे पूर्ण होणे. स्वामी सांगतात की जेव्हा तुमचे सगळे चांगले होणार असेल तर त्याची सुरुवात ही तुमच्या इच्छा अपेक्षापासूनच होते. त्यामुळे जर तुमच्या इच्छा स्वतःहून पूर्ण होत असतील तर तुमच्या घरात सुख आणि वात्सल्य नांदणार आहे. असेच स्वामींचे संकेत, कथा व आयुष्याच्या बाबतीत गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या marathi चॅनलला चेक करा. आणि एक मिनिट, तुम्ही अजून स्वामींचे अद्भुत ज्ञान ऐकले नाही तर बाजूला व्हिडिओ आहे, नक्की बघा. लवकर भेटू या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.